नमस्कार विद्यार्थ्यांनो, व्याकरणाचे वेगवेगळे घटक आपण नेहमीच अभ्यासत असतो. त्यातीलच एक महत्त्वाचा घटक म्हणजे अलंकार, जो आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, शालेय परीक्षेमध्ये सोडवावा लागतो. जर हा घटक तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर नक्कीच तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या शब्दात व ट्रिक सहित अलंकार व त्याचे सर्व प्रकार तसेच उपमेय व उपमान यामध्ये कोणता फरक आहे हे आपण समजून घेणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीनच असाल तर मी तुम्हाला सुरुवातीला चॅनलची ओळख करून देते. आमच्या चॅनलवर आम्ही मराठी भाषा व व्याकरणावर आधारित व्हिडिओ पोस्ट करत असतो. तर जर तुम्हाला असेच सोप्या भाषेत व्याकरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया अलंकार म्हणजे काय. तर अलंकार म्हणजे काय? तर अलंकाराचा शब्दशः अर्थ आहे दागिना. दागिन्यामुळे माणसाचे सौंदर्य जसे खुलून दिसते त्याच पद्धतीने भाषेचे आहे. अलंकारामुळे भाषेचे सौंदर्य खुलून दिसते किंवा भाषेचे सौंदर्य वाढते. तर या अलंकाराचे दोन भागात वर्गीकरण केले जाते, त्याला आपण अलंकाराचे प्रकार म्हणतो. पहिला प्रकार आहे शब्दालंकार. आता शब्दालंकार म्हणजे काय? तर शब्दामुळे जेव्हा भाषेचे सौंदर्य वाढते तेव्हा त्यांना शब्दालंकार म्हणतात. आणि दुसरा प्रकार आहे तो अर्थालंकार. अर्थालंकार म्हणजे काय? तर अर्थामुळे जेव्हा भाषेचे सौंदर्य वाढते तेव्हा त्याला अर्थालंकार म्हणतात. मग शब्दालंकार कोणकोणते आहेत? तर अनुप्रास, यमक, श्लेष हे तीन अलंकार जे आहेत ते शब्दालंकार आहेत. आणि उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अन्वय, अपभूती, व्यतिरेक, अतिशयोक्ती, अर्थांतरन्यास, स्वभावोक्ती, अन्योक्ती, चेतनागुणोक्ती, दृष्टांत इत्यादी अनेक हे अर्थालंकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, अलंकार समजून घेण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला उपमेय व उपमान यातील फरक समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर उपमेय म्हणजे काय? तर ज्याची तुलना केली जाते ती एक वस्तू किंवा गोष्ट आणि ज्याच्याशी तुलना केली जाते ती एक वस्तू किंवा गोष्ट म्हणजे उपमान. आता उदाहरणावरून आपण समजून घेऊया. उदाहरण बघा, हे पाणी अमृतासारखे गोड आहे. आता यामध्ये पाण्याची तुलना अमृताबरोबर केलेली आहे, म्हणून या उदाहरणावरून लक्षात येईल की पाणी हे उपमेय आहे आणि अमृत हे उपमान आहे.
अशा नवीन नवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर पहिला अलंकार आपण पाहूया, अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकार कसा ओळखायचा? तर जेव्हा वाक्यात किंवा काव्यपंक्तीमध्ये तेच तेच अक्षर किंवा तोच तोच वर्ण जर पुन्हा पुन्हा येत असेल तर तो अनुप्रास अलंकार असतो. आता उदाहरणावरून बघूया आपण. उदाहरण बघा, संत म्हणती सप्तपदे सहवासे, सत्य साधूंशी घडते. आता या ठिकाणी स हा वर्ण पुन्हा पुन्हा आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी हा वर्ण पुन्हा पुन्हा आल्यामुळे भाषेचे सौंदर्य वाढलेले आहे. हा अलंकार कोणता आहे? अनुप्रास हा अलंकार आहे. त्यानंतर आपण बघूया यमक अलंकार कसा ओळखायचा. तर कवितेच्या एका ओळीच्या शेवटी एखादे अक्षर किंवा शब्द येतो आणि तोच दुसऱ्या ओळीच्या शेवटी येतो, तिसऱ्या ओळीच्या शेवटी येतो. असे जर होत असेल तर आपण ओळखायचं की तो यमक अलंकार आहे. आपण म्हणतो बघा नेहमी यमक साधलेले आहे. आता उदाहरणावरून समजून घ्या. जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी निसंदेह मनी सर्व काळ. या ठिकाणी नी हे अक्षर काय आलेले आहे? तिन्ही ओळीच्या शेवटी आलेले आहे, म्हणून हा अलंकार कोणता आहे? यमक अलंकार आहे. त्यानंतर श्लेष अलंकार हा कसा ओळखायचा? तर एकच शब्द वाक्यात जेव्हा दोन अर्थाने वापरला जातो, बघा एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातो तेव्हा समजायचं की हा श्लेष अलंकार आहे. आता उदाहरणावरून आपण समजून घेऊया. शंकरास पूजिले सुमनाने. आता सुमन या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. या ठिकाणी दोन अर्थ आपण असे घेऊया. सुमन म्हणजे फूल, सुमन म्हणजे चांगले मन. अशा पद्धतीने एकच शब्द दोन अर्थाने वापरला की समजायचे श्लेष अलंकार आहे. त्यानंतर उपमा अलंकार आपण कसा ओळखायचा? तर दोन वस्तूतील साम्य म्हणजे सारखेपणा चमत्कृतीपूर्ण पद्धतीने जेव्हा वर्णन केलेले असते तेव्हा ओळखायचं की हा उपमा अलंकार आहे. आपण उदाहरण बघूया. शिवाजी महाराज हे सिंहासारखे शूर होते. आता या ठिकाणी उदाहरणात या बघा की छत्रपती शिवाजी महाराजांच्यातील शूरपणा आणि सिंहाचा शूरपणा यामध्ये सारखेपणा दाखवलेला आहे, म्हणून हा उपमा अलंकार आहे. पुढचा अलंकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. आता उत्प्रेक्षा अलंकार कसा ओळखायचा? तर बघा, जेव्हा दोन वस्तूंची तुलना आपण करतो तेव्हा एक वस्तू ही जणू दुसरी वस्तूच आहे असे जेव्हा वर्णन केले असते, म्हणजे उपमेय हे उपमानच आहे असे वर्णन केले की समजायचे उत्प्रेक्षा अलंकार आहे. आता उदाहरण बघूया आपण. आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरणच.
या ठिकाणी बघा, तुलना करताना जणू हा शब्द वापरलेला आहे. या ठिकाणी ट्रिक अशी आहे, जणू, वाटे, गमे, भासे असे शब्द तुलना करताना वापरतात आणि उपमेय हे उपमानच आहे असे वर्णन असेल तर आपण ओळखायचं की तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. अपनुती अलंकार आता हा कसा ओळखायचा? तर उपमेयाचा निषेध करून, म्हणजे उपमेय नाही असे सांगून ते मानच आहे असे जेव्हा वर्णन केले असते तेव्हा समजायचं आपण की तो आपण होती अलंकार आहे. उदाहरण बघा, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? डोळे हे डोळे नसून कमळाच्या पाकळ्या आहेत. आता या ठिकाणी ट्रिक अशी आहे, आपण होती म्हणजे या ठिकाणी न होती.